मित्रांनो, हे माझं गावचं घर. कोकणात आलो आहे. गणपतीचा पहिला दिवस आहे. तर गणपतीचा पहिला दिवस आहे तर डेकोरेशनची सुरुवात झाली. डेकोरेशन सुरू, काही लोक तर पाणी आणण्यासाठी विहिरीवर गेले. बघा डेमो. आजकाल कोण शेती करत नाही, पण काही लोकांनी शेती केली आहे, ते बघत शकता. आणि हे आम्ही चाललो आहे गणपती आणायला तयारी. जाते जाते आम्हाला एक युट्यूबर आहे, त्याने पण आता सध्या आता यूट्यूब चालू केला आहे, पण काय बोलत नाही आहे.
अरे तिघांनी एकदमच आणू.
काही लोकांनी आधीच गणपती आणला आणि काही लोक गणपती आणायला. हे आहे आमचे गावचे सगळ्यामध्ये हौशी असा सुनील दादा. जाण्यासाठी आम्ही डमडम घेतला. डमडममध्ये जाते जाते थोडासा व्हिडिओ काढला. काही लोकांनी तर आधीच गणपती न्यायची तयारी केली होती. आम्ही थोडं लेट पोचलो आणि आमच्या बाप्पाला पहिल्यांदा बघितलं. आता एवढे सारे बाप्पा, त्यामध्ये आम्ही आमचा बाप्पा कोणता तर आम्ही शोधला, आमचा हा बाप्पा आहे. मग आम्ही आमच्या बाप्पाला पाटावर बसवले. पाटावर बसवल्यावर खूप छान अशा आजूबाजूला पण खूप छान मूर्ती होत्या आणि त्यामध्ये आमचा हा बाप्पा. तर घरी जाण्यासाठी आम्ही आमच्या बाप्पाला उचलली आणि मग घरी जायची तयारी केली. आम्ही हा जो अनुभव आहे ना तो वर्षातून एकदाच मिळतो, पण तो अनुभव खूप भारी असतो आणि खूप आनंददायी असतो. आम्ही आमच्या बाप्पानंतर काही आम्हाला आमचे गावचे मित्र मिळाले. हा आहे सचिन दादा. आणि त्याच्या मागोमाग खूप वर्षानंतर आम्ही आमचा हा एक माझा मित्र होता स्वप्नील, खूप वर्षांनी भेटला. खूप छान वाटलं. थोड्याशा आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि थोडंफार आमची चौकशी सुरू झाली. मग आम्ही तोही बाप्पाला आणायला गेला होता. मग आम्ही आमच्या बाप्पाला डमडममध्ये चढवली. म्हणजे डमडम म्हणजे रिक्षासारखाच एक प्रकार आहे. आणि मग कसं बाप्पाला आतमध्ये बसवायचं त्यासाठी आम्ही दोघे तिघांनी इकडे तिकडे जेव्हा आपला बाप्पा आपल्याकडे येतो तेव्हा त्याला व्यवस्थित कसं घरात घेऊन जायचं ही सगळी जिम्मेदारी ही आमच्यावर असते. मग आम्ही त्याला बाप्पाला आमच्या व्यवस्थितपणे घेऊन जाण्यासाठी आम्ही हे असे आमचे प्रयत्न.
मोरया.
हा आहे सुनील दादाचा गणपती. मगाशी
तुझा आतमध्ये बस.
हे वरती लागेल तेवढा बघा, वरती त्याचा हे मोठा आहे.
तू आधी तू हा
हे वरती वरती बघ.
तू आधी आतमध्ये घे, नंतर मांडीवर घे.
ए वर लागतो.
हा, बस झालं, ओके.
हे बघ, हे पार्ट कसं परफेक्ट आहे म्हणजे
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
चल गाडी चालव.
चल गाडी चालू. आता आमचे बाप्पा आलेले आहेत. आम्ही आता गाडी घेऊन चाललोय. आता आम्ही आता स्टार्ट करतोय. बघा मित्रांनो, काय काय बोलले?
काय बोलले माहिती काय नानी? काय बोलली, गणपतीला आपल्या इथे आल्याच्या नंतर देवाला वाजत गाजत घेऊन येते. म्हटलं का? तर ते बोलली, मी असं नवस बोलली होती की माझ्या उदयचं चांगलं होऊ दे, लग्न कार्य हे ते, तर मी तुला वाजत गाजत घेऊन येईन.
तर अशा प्रकारे उदयचं चांगलं झालंय, पण ढोलकी केवढी घेऊन आलाय?
झालं चांगलं, तिनं मान्य केलं आणि तिनं देवाचं ते नवस पूर्ण करायचं असं इच्छा व्यक्त केली माझ्यासमोर.
ढोलकी केवढी आणले? ठीक आहे, मग ढोलकी केवढी आणलाय?
ढोलकी छोटी आहे, छोटी आणलेली.
आता म्हणजे असा माणूस आहे यार. नंतर बोलू नको, बायकोच म्हणजे व्हिडिओ एडिट टाक.
थांब थांब थांब, हा ये लवकर ये रे, वाजत गाजत आणायची आहे.
तर मित्रांनो आमचा बाप्पा आलेला आहे आणि आमचा बाप्पा हा वाजत गाजत जाणार आहे. तुम्ही बघू शकता, त्यासाठी आम्ही माणसं पण ठेवलेली आहेत. आता याचं कारण तेच सांगतील का वाजत गाजत चाललेलं आहे. हे आमचे उदय गजानन yelamkar, त्यांनी मागच्या टायमाला एक नवस केला होता,
त्यांनी नाही रे, त्याच्या मम्मीने यार,
आईने.
सॉरी त्याच्या मम्मीने नवस केला होता की जर माझ्या पोराचं जर चांगलं झालं तर मी तुझ्या वाजत गाजत ढोलकी बघा आणलेली आहे.
की माझ्या पोराचं झालं काय, चला
बजेट कमी त्याने ढोलकी पण आणलेली आहे. आता आपल्या बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, आवाज आवाज, हा आमचा ढोल आणलेला आहे.
मग नंतर आपण असं नंतर असं
हे बघा.
हे घे घेऊन जा, मी चाललोय.
गणपती बाप्पाने त्याचा नवस
हे पकड, हे
तर मित्रांनो तुम्हाला सांगायला आवडेल मला, अरे हा, तर मित्रांनो तुम्हाला सांगायला आवडेल, आमचा बाप्पा आहे हा नवस जिंकतो.
पकड, मी चाललोय. अरे गणपती आणायला जायचं.
तर तुम्हाला पण असं काही तुमच्या मनात इच्छा असेल तर आमच्या बाप्पाच्या इथे येऊन तुम्ही नवस करा. आमचा बाप्पा 100% नवस जिंकतो. जसं की तुम्ही बघताय आमच्या बाप्पाने नवस जिंकलेला आहे आणि ती नवस जिंकण्याचं केलेला तो सगळं आम्ही इथं बघा मांडलेला आहे, इथे सगळं केलेलं आहे. हे बघा, हे ढोलका आहे, हे ते नवस जिंकल्यामुळं त्याने आम्ही त्यांना वाजत गाजत नेतोय. पण आमचा बजेट कुठं आहे? हा हे बघा, यांचा बजेट बघा, यांचा नवस जिंकल्यानंतर सुद्धा हे छोटासा बजेट केलं, पण ठीक आहे, बाप्पा त्याच्यात खुश करून तो त्याने मनापासून आमचा जो नवस आहे तो जिंकलेला आहे. तर यासाठी आम्ही पुन्हा एकदा जर आम्हाला नवस करत तर बाप्पाकडे अजून आम्ही नवस करू.
मी नवसाचा गणपती का बोलतोय त्याचं कारण आहे की आमचा हा बाप्पा आहे ना, खरंच नवस जिंकतो. असे खूप नवस आमच्या बाप्पाने जिंकले म्हणून नवसाचा गणपती बोलतो.
आणि नवस जिंकलाय, नवस हाच होता की ते लग्न ज्याचं चांगल्या मुलीशी लग्न झाला, त्याची इच्छा होती, निर्व्यसनी बायको पण मिळाले. हा, आणि अशा प्रकारे नवस जिंकलाय आणि त्याने वाजत गाजत त्याचा तो नवस पूर्ण केलाय. तर अशा प्रकारे याने नवस मानला होता की चांगली बायको मिळावी, तर मिळाले.
ए का बाबू फोटो काढता काकाचे, फोटो काढता काकाचे,
आणि हे बघा, पहिल्यांदा देवाला लावा, नंतर तुमच्या पती देवाला लावा.
मम्मीचा आहे ना.
हा, त्याचं आगमन झालेलं आहे आमच्या घरी.
फळ उडत नाही.
हे घ्या, काढा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया. आता पुरुषांचा ओसा होणार आहे. पुरुषांचा ओसा म्हणजे ज्याचं लग्न झालंय.
तुम्ही पण येत आहे, पोट येतंय तुमचं. हो, तुम्हाला बोलते, हसताय काय?
मोजा तुम्हालाच लागणार आहे, हातात घेऊन ठेवा.
तर मित्रांनो, पुढील नवसाचा गणपती याविषयी आपण चर्चा करीत, तर पुढील भाग बघा नक्की.